अंबाजोगाई भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एजाज लाला प्रतिष्ठानच्या वतीने रविवार पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोफत आयुष्यमान कार्ड वाटप शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा शेख शाहिद एजाज लाला यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या शिबिराचे उद्घाटन संकेत राजकिशोर मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी महमूद सेठ यांची उपस्थिती होती. या आरोग्यदायी उपक्रमाला नगरसेवक सय्यद ताहेर, सामाजिक कार्यकर्ते सय्यद रशीद, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष मुख्तार चाचू, पंडित हुलगुंडे, माजी नगरसेवक अशोक मोदी आणि वाजेद पटेल या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद अर्शद सर यांनी केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आवेज रजा, मुस्तफा सय्यद, इंजमाम फारुकी, हुझेफ सय्यद, आकेफ फारुकी, उमर शेख, अझहर जरगर, वाजेद शेख, रोहित हुलगुंडे, फिरोज भाई, शोएब भाई आणि शेख शारिक यांनी अथक परिश्रम घेतले. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सर्वसामान्यांच्या आरोग्याचा विचार करून राबवलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
एजाज लाला प्रतिष्ठान तर्फे अ, आयोजित आजचा कार्यक्रम आयुष्मान भारत मोफत अ, या स्कीमसाठी जे कार्ड वाटपचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे, त्यासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर, वॉर्ड क्रमांक दहाचे सर्व नागरिक, शाहिद लाला व सर्व त्यांचे मित्र परिवार ना मी नमस्कार बोलतो. आज इथं एजाज लाला प्रतिष्ठानतर्फे, शाहिद लाला व त्यांच्या मित्रपरिवारतर्फे इथं एक चांगला कार्यक्रम घेण्यात आला आहे. एक चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमात मोफत अ, कार्ड वाटप होणार आहे. मी सर्व नागरिकांना अ, आवाहन करतो की आपण सर्वांनी या अ, आयुष्मान भारत या स्कीमसाठी अ, नोंदणी करून अ, कार्ड घ्यावा व या स्कीमचे लाभ घ्यावे. अ, पाच लाख पर्यंत अ, मोफत उपचार अ, भारत सरकारद्वारे आपल्याला भेटणार आहे. तुम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या स्कीमचा लाभ घ्यावा व शाहिद लाला व सर्व मित्र परिवारांना आवाहन करतो की असे स्कीम जे असतील, जे अ, भारत सरकारचे स्कीम्स आहेत, त्याचे अ, माहिती अ, सर्व सर्व नागरिकांना आपण करून द्यावी, कारण बऱ्याच लोकांना ह्याची माहिती नसती. तर आपण एक चांगला उपक्रम घेत आहेत. माझंही स- सहकार्य तुम्हाला नेहमी राहणार आहे. तर अ, मी तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो. अ, मला आज इथं बोलवलं, अ, मान सन्मान केलं, त्याबद्दल मी अ, आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
सबको अस्सलाम वालेकुम. एजाज लाला प्रतिष्ठान जो आज हमने बनाया है और जो हम आगे भी काम करने वाले हैं एजाज लाला प्रतिष्ठान के जानिब से। एजाज लाला प्रतिष्ठान बनाने का मकसद सिर्फ ये है कि लोगों को जो हेल्थ में हो, डॉक्यूमेंट्री हो, जो आगे ऑनलाइन गवर्नमेंट की जो स्कीम आती है, जो स्कीम लोगों तक पहुंचते नहीं, वो स्कीम के काम करने के लिए प्रतिष्ठान कोशिश करेगा। और आगे भी लोगों को राशन कार्ड में नाम लगाना हो, वोटर आईडी में नाम लगाना हो, ये सब हम ऐसे ही थोड़े टाइम के बाद आने वाले वक्त में ऐसे कैंप करके, ऐसे कैंप लेके लोगों की मदद करेंगे। समाज सेवा में जो भी लोगों का काम होगा वो हम बढ़ चढ़ कर करने की कोशिश करेंगे। एजाज लाला प्रतिष्ठान का ये उद्देश्य है। और मैं आप सब लोग जो आए, आप ये कार्ड की स्कीम का फ़ायदा उठाने के लिए आए और ये जो आयोजक हमारे पूरे जो गेस्ट आए हुए हैं, मेहमान खुसूसी, इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और आप सभी लोगों का, मेरी पूरी टीम का, आवेश भैया, इंजमाम, अरशद, आकिब, उमर, ये सब जो लोग एजाज प्रतिष्ठान के नाम पे जो मेहनत कर रहे हैं, वो लोग आगे भी ऐसी ही मेहनत करेंगे और बढ़ चढ़ के हम लोगों की मदद करने की कोशिश करेंगे। शुक्रिया।